या ताकदच ताकद. आपण आता शूट करणार आहात शॉर्ट व्हिडिओ, फक्त एंटरटेनमेंट पर्पज. तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघा. 1000 किलो वजनाचं झाड उचलणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, सगळं बघा. Day 2 with -13 degree की थंडी, जबरदस्त, पूर्ण हात गारटलं तरी पण धावायला चाललोय. 4 किलोमीटरपर्यंत धावत आलो डोळ्याला. सकाळ सकाळची सूर्यकिरण, वॉर्म लाईट एकदम वाटतो. ह्याच्यात शूट पण भारी येतो बघा ना, क्लिअरिटी बघा. आजचा दिवस खूप छान वाटतं. दादू धावत आला पण अर्ध्या रस्त्याला तो थांबला, कारण की आता सुरुवात करतो ना तेव्हा दम लागतो त्याला. मी आलो पटपट पटपट. आता दादू आल्यावर तुम्हाला दाखवतो. तुम्हाला सगळ्यांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकर उठा, हेल्दी राहा, RTH ब्लॉगला फॉलो करा. तो बघा चालत येतो बघा, दम लागलेल बिचाराला. आज आम्ही थोडा शूटला आलो आहे, गावाच्या वेशीच्या थोडासा लांब आलो आहे, आरीवर. इकडं पूर्ण गोडाऊन झोन झालं आहे, पूर्ण खोदकाम झालं आहे. दादू इथं आहे ना, इथंच लाकडं, इथं शूट करायचं आहे आता. शॉर्ट्समध्ये एक व्हिडिओ येईल, तुम्ही नक्की ती बघा. एंटरटेनमेंट पर्पजसाठी बनवतोय. तुम्हाला आवडते का नाही मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.